नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. आजच्या वातावरणात पाहायला गेलं तर काहीशी महाराष्ट्राच्या पूर्व भागेला भागात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण भागात थोडेसे पावसाचं वातावरण वाटलं, इतर पावसाचं काय वातावरण वाटलं नाही. सायंकाळी पावसाचं वातावरण जे थोडंसं तयार झालेलं होतं स्थानिक वातावरण, ते निपाणी, रबकवी बनटी ह्या साईडला झालेलं होतं. त्या त्याचा प्रभाव थोडासा म्हणजे पावसाळी वातावरण तयार झाल्यासारखं वाटलं संकेश्वर साईडला, मु मुडलगी शंकरेश्वर साईडला वाटलेलं होतं. त्यावरून बघायला गेलं तर स्थानिक वातावरण काल बोलल्याप्रमाणे थोडं थोडं तयार झालेलं होतं मुडलगी साईडला ते रबकवी पन्नेटी, मुडलगी ह्या साईडला आणि हैदराबादला थोडं स्थानिक वातावरण होतं असं सांग होईल असं वाटलं सांगितलेलं होतं काल. तिथंही स्थानिक वातावरण थोडंसं तयार झालं होतं. हलकासा पाऊस पडण्याची तिथं पडलेला असेल असं वाटतं. आणि इकडे संभाजीनगर, जालना परिसरात थोडंसं स्थानिक वातावरण तयार झालेलं दिसून आलं. आणि संपूर्ण महाराष्ट्रात सध्या पाहायला गेलं तर कोणतीच अशी पावसाची प्रणाली वगैरे काही नाही आहे. पाऊस पडायची शक्यता कुठं काही दिसत नाही आहे. हवेचं जी चक्राकार स्थिती आहे ती मुंबई साईडला आणि इकडं मध्य भागात रत्नागिरी, पालघर या साईडला आणि परत हैदराबाद साईडला अशी दोन तीन ठिकाणी झालेले आहे. मग त्यामुळे हवेमध्ये थोडासा बदल जाणवत आहे. याचा ह्याच बदलामुळं हे धुके आणि वातावरण बदललेलं वाटेल. विजापूर, बागलकोट, कलबुर्गी आणि सोलापूर ह्या परिसरात आजूबाजूला म्हणजे पश्चिम साईडला, गोकाक साईडला then धुक्याचा सावट वाटत आहे. आणि धुके हे हुबळी, बागलकोट, कोप्पल, दावणगिरीपर्यंत धुक्याचं सावट असं टिकून राहणार राहील असं वाटत आहे. आजही धुके होतं, उद्याही धुके राहणार आहे. त्याचबरोबर जी द्रोणी स्थिती कमी दाबाचं क्षेत्रासारखं वाटायला लागलं आहे विजापूर, बागलकोट साईडला, हैदराबाद साईडला, उद्या ढगांची परिस्थिती पण त्याच भागात बऱ्यापैकी जाणवेल असंही वाटत आहे. आणि धुकेही रात्रीतून तिथं पडेल असं वाटतं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे कलबुर्गी, बिदर, हैदराबाद ह्या साईडला जर ढगांची परिस्थिती वाटत आहे, पण पावसाची घटक वाटत नाही आहेत. इकडे विजयवाडा म्हणजे भारताच्या पूर्व किनारपट्टीला बऱ्याच अंशी चांगल्या प्रकारचे पावसाचे ढग दिसत आहेत. भुवनेश्वर साईडला तिथं काय महाराष्ट्र कर्नाटकावरती त्याचा काय परिणाम नाही होत, पण फक्त तापमानावरती परिणाम दिसून येतो आहे.
साय पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर आज झाशी, कोटा ह्या साईडला उत्तर भागात, भारताच्या उत्तर भागात जे आहे त्या ठिकाणी थंडावा गारवा जे आहे ते टिकून राहिलेलं आहे. आणि तेच इकडे बेळगाव, जालना, नागपूर ह्या परिसरातसुद्धा काहीसा थंड थंडावा गारवा ह्यो राहणार आहे, धुकेही तिथं राहणार आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर जालना, नागपूर, हैदराबाद, मुंबई ह्या परिसरात बऱ्यापैकी उष्णता जाणवत आहे. आणि तसेच कर्नाटक बाउंड्री, महाराष्ट्र बाउंड्री ती खाली कर्नाटकापर्यंत, हा महाराष्ट्र कर्नाटक तो आजच्या तुलनेत उद्या भयानक असं तापमान वाढलेला दिसून येईल. उद्या उन्हाचा चटकाही बसेल, पण मग पावसाची उद्या काही शक्यता वाटत नाही आहे. विशाखापट्टणम वगैरे भुवनेश्वर ह्या साईडला थोडंसं पावसाची शक्यता वाटते. धुक्याचं सावट पाहायला गेलं तर हुबळी, सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर, बळ्ळारी ह्यो जो भाग आहे ह्या भागात बेळगाव साईडला धुक्याचं सावट दिसत आहे. आणि ह्या धुक्यामुळं कदाचित म्हणजे पिकांवरती करपा येऊ शकतो, पिकांना मर रोग लागू शकतो. त्याचा उपाय सर्व शेतकऱ्यांनी करावा.
नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.